साहेबांना बोलताना कधी पत्रकारांना 2 ते 3 मिनिटाचा वेळ भेटतो, परंतु आज नानाने आम्हाला 3 तास 2 तास वेळ दिला. जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या मनातील आजचा, उद्याचा आणि परवाचा भाजप जिल्ह्यात कसा असेल याचा आराखडा घेतला. समाधानकारक नानांनी मुलाखत दिली, पत्रकार बांधवांशी संवाद झाला. खरं तर हुरडा हा निमित्त आहे. हुरडा हा गेले 100-200 वर्षापासूनचा महाराष्ट्रातील संस्कृती एक भाग आहे. हुरडा कशासाठी असायचा की वर्षानुवर्ष लोक जी बाहेरगावी असायचे ते हुरड्यानिमित्त गावी वाड्यात एकत्र यायची आणि त्यानिमित्त गप्पा टप्पा व्हायच्या. पण आज खरंच नाना तुमची संवाद साधत असताना असं वाटलं की एक परिवारात बसल्यानंतर कोणताही समोर आम्हाला पत्रकार वाटला नाही आणि कोणताही माणूस आम्ही राजकीय वाटलो नाही. तुम्ही सर्वांना आपुलकीने गप्पा मारल्या. मी नाना खरं समाधानी वाटतो. मी 15 वर्षापूर्वीचे नाना बघितले आणि आजची बघितले, एकही टक्का बदल नाही नानाच्या सोबत. राजकारणात सत्ता आल्यानंतर सत्तेतले जिल्हाध्यक्ष, सत्तेतले नेते, सर्व लोकांचा जवळून प्रवास बघण्याचा प्रसंग 2014 ते 19 आला आणि 19 ते 23 म्हणजे 3 वर्ष सत्ता नव्हती भारतीय जनता पार्टी का माहिती. त्यावेळेला जे नानांचा स्वभाव होता, पूर्वी होता, आज होता, तो नानांचा कार्यकर्त्यावरती काल होतो जाय, आजही आणि उद्याही तुम्हाला म्हटले की माझं तेच राहील. राजकारण करत असताना जसं उन्हामध्ये चिचची ही जावली संध्याकाळी ऊन लागत नाही, म्हणजे जाणवत नाही, पण दिवसा ज्या वेळेला आपण उन्हात उभा राहतो त्यावेळेला चिचाची सावलीची जाणीव होती 100%. तसंच भारतीय जनता पार्टी एक परिवार आहे. त्या परिवाराची पार्टीची सावली कधी जाणवते, त्या कार्यकर्त्याला ऊन पडते त्यावेळेला जाणवते. एवढ्या सध्या धकाधकीच्या भारतीय जनता पार्टीच्या भरतीमध्ये देखील आज आम्हाला जिल्हाध्यक्ष एक सावलीसारखे आमच्यावरती उभा आहेत. ह्याच्या एवढं मोठं समाधान का नाही? पार्टी उद्या तिकीट देईल न देईल, आम्हाला काय मिळेल न मिळेल, याच्यापेक्षा जो नाना आज आमच्यावर असणारा प्रेम आहे, जे आमच्यावर असणारा आमच्याबद्दल मनात त्यांचा आदर आहे, भैयाबद्दल, सुशील भैयाबद्दल मी शंकरांना आम्ही एका प्रसंगात गेलो 1-2 महिन्या एक महिन्यापूर्वी. पण जिल्हाध्यक्ष म्हणून जे मनात कुटुंबाचा प्रमुख कसा असावा याची जाणीव आम्हाला 2 महिन्याच्या प्रवासात झाली, आधी झाली, परंतु एवढ्या गर्दीत ओहोटीत काही उद्या म्हणले, किती भरती उद्या, किती गर्दी उद्या, सीट 64 नंबर बस आहे, जर 200 जरी बसली तर तुमचे सगळे जुने कार्यकर्ते सीटावर बसूनच पुढच्या गाडीची सीटं मोजली जातील असं नानांना आवर्जून त्यावेळेला सांगितलं. खरं तर हा राजकीय स्टेज नाहीये, परंतु तुम्ही काही गोष्टी नानाला छेडल्यात आणि आमचे मनात काय आलेले असतात त्या भावनिकतेने बोललो. हा राजकीय व्यासपीठ नाहीये आणि राजकीय मी उद्देशून कुठली गोष्ट बोलणार नाही. पण ज्या नेत्याबद्दल आज आपण एकत्र आलो, संवाद साधला, त्या नानांबद्दल दोन माझ्या मनातील शब्द मी व्यक्त केले. नाना, राजकारणात तुमच्या हातून आम्हाला काही मिळेलच असे काही नाही, जे तुम्ही द्याल ते आम्हाला मान्य, आम्ही नेहमी सांगतो. परंतु जसं मागा म्हणलं तसं चिचेसारखी सावली आमच्या डोक्यावरती राहू द्या. राजकारणात काही होईल न होईल तो आमच्या नशिबाचा भाग. तुमचं असं जे प्रेम आहे पूर्वीपासून तेच प्रेम आम्हा कार्यकर्त्यावरती कायम राहावं एवढीच या कार्यक्रमानिमित्त नानांकडून इच्छा व्यक्त करतो.